निवडणुका असताना, दौरे सुरू असताना, दौऱ्यांचा सत्र सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सुद्धा आज बारामतीमध्ये प्रचार दौरा आहे. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी शिरसुफळ येथे सभा सुद्धा होणार आहे आणि नटराज नाट्यकला गृह आणि सांगवीमध्ये सुद्धा त्यांची जाहीर सभा पार पडेल. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत आहेत. जयकुमार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीमधला दौरा, प्रचार दौरा महत्त्वाचा मानला जातोय. सुनेत्रा पवार सुद्धा त्यांच्या बरोबर असतील, त्यांच्या प्रचारासाठी हा दौरा असेल. कशी तयारी करण्यात आलेली आहे, किती वाजेपर्यंत ते तिथे येत आहेत?
श्रद्धा, आज राज्याचे उपमुख्यमंत्री आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळी त्यांच्या उपस्थितीमध्ये बारामतीतील शिरसुफळ असेल त्या ठिकाणी 10 वाजता त्यांच्या सभेला सुरुवात होईल. त्यानंतर दुपारी 1 वाजता बारामतीतील नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी सभा पार पडणार आहे. नंतर सायंकाळी 6 वाजता बारामतीतील सांगवी या ठिकाणी त्या ठिकाणी सभा पार पडणार आहे. आणि आपण बघितलं तर सगळ्यात चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ कोणता असेल तर तो बारामती लोकसभा मतदारसंघ आहे.
हो
राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष या लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे, कारण की नणंद विरुद्ध भाऊजे असा सामना आता या लोकसभा मतदारसंघात होणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र गटाच्या उमेदवार आहेत सुप्रिया सुळे, की गेल्या 4 टर्म त्या गेल्या 3 टर्म त्या बारामती लोकसभा निवडून येत आहेत. तर दुसरीकडे महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुनेत्रा पवार आहेत की जे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत.
हो
आणि आता एकंदरीत ही निवडणूक वर्चस्वाची निवडणूक बनलेली आहे. दोन्हीकडून संपूर्ण ताकदीचा वापर केला जात आहे. बडे नेत्यांच्या सभा त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडत आहेत. कालच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची सभा बारामती लोकसभा मतदारसंघात.
बरोबर आहे. नक्कीच जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.